पंचतारांकित औद्योगिक वसाहत असणाऱ्या चाकण नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सर्वच पक्षांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. या ठिकाणी महायुतीमध्ये बिघाडी झाली असून महायुतीतील घटक पक्ष जे आहेत हे स्वतंत्रपणे निवडणुकीला सामोरे जात आहेत. अजित पवार अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली या ठिकाणी भाग्यश्री वाडेकर यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आहे. ताई, काय सांगाल, तुम्हाला पक्षाने तुमचा विश्वास टाकला आहे, नगराध्यक्षपदाची तुम्हाला उमेदवारी दिली आहे.
जसं की आत्ताच आपले आदरणीय माजी आमदार दिलीप अण्णा मोहिते यांनी सांगितलं की एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून मला ही उमेदवारी देण्यात आलेली आहे. एम बी ए हा हे जे शिक्षण आहे हे मॅनेजमेंटचं शिक्षण आहे आणि या शिक्षणाचा उपयोग हे आपल्या चाकण शहराच्या विकासासाठी जर मला करण्यात आलेला आहे तर हे माझं खरं सौभाग्य आहे. मॅनेजमेंटमध्ये जे शिक्षण आपल्या चाकण श नगर परिषदेमध्ये जे अधिकारी आहेत हे खूप उच्च ले लेवलचे आणि उच्च पात्र परीक्षा देऊन हे अधिकारी तयार झालेले आहेत. म्हणजे शंभरामधनं यां दहा अधिकारी हे निवडले गेलेले आहेत. म्हणजे ज्यांची ती कुवत आहे ती खरंच खूप मोठी आहे आणि त्यांची त्यांना कोणीतरी वरती योग्य उमेदवार, जो उमेदवार त्यांच्या जे टॅलेंट आहे, त्यांचं जे आजपरा आजपर्यंतचे जे त्यांचं शिक्षण आहे ते कुठेतरी योग्य तरीके तरीकेने वापर करण्यात येईल, सुधारण्याचा रस्ते म्हणा, स्व स्व कचऱ्याचा प्रश्न म्हणा किंवा पाण्याचा प्रश्न म्हणा, याचं जे सुधारीकरण आहे किंवा याच्यावरती जे काम करायचं आहे त्या योजना आमच्या पक्षाच्या ऑलरेडी तयार आहेत आणि या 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 का अधिकाऱ्यांच्या मार्फत त्यांच्या टॅलेंटचा योग्य वापर करणारा अधिकारी नगराध्यक्ष हा तिथे कोणीतरी असला पाहिजे, ज्याला या सगळ्याचं नॉलेज पाहिजे. म्हणून ही पक्षाने ही उमेदवारी मला दिलेली आहे मला असं वाटतं.
धन्यवाद अण्णा. खरं तर या ठिकाणी आपण जास्तीत जास्त तरुणांना संधी दिली आहे, नगराध्यक्ष पद असेल किंवा नगरसेवक पदावरती तरुणांना जास्त संधी दिली आहे.
नाही, काळाच्या ओघामध्ये नवीन नेतृत्व घडवलं पाहिजे, तरुण कार्यकर्त्यांना संधी दिली पाहिजे आणि विकासाच्या दृष्टीनं त्यांना पुढं आणलं पाहिजे. कारण शेवटी प्रत्येकाच्या वयाला मर्यादा असते. जुनं नेतृत्व ज्यावेळेला बाजूला जातं त्यावेळेला नवीन नेतृत्व पुढं आलं पाहिजे. नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद ही नवीन नेतृत्व घडण्या घडवण्याची शाळा आहे आणि म्हणून नगरपालिकेमध्ये नवीन नेतृत्वाला संधी देण्याचं काम या निमित्तानं आम्ही केलेलं आहे. आता तुम्ही जर पाहिलं असेल तर उच्च शिक्षित डॉक्टर, वकील अशा सगळ्या मंडळींना आम्ही इथं संधी देण्याचं काम केलं. आमच्या शेवकरी म्हणून एक ॲडव्होकेट होत्या, त्या आता बिनविरोध निवडून आल्या. आमचे प्रकाश भुजबळ एक जुनं जाणून नेतृत्व होतं, उद्योगपती होते, त्यांना लोकांनी बिनविरोध निवडून दिलं. म्हणजे याचा अर्थच असा आहे की नवीन नेतृत्वाला सुद्धा संधी या ठिकाणी दिल्यानंतर लोक ते ॲक्सेप्ट करतात, बिनविरोध देण्याचं कामसुद्धा या निमित्तानं करतात. त्यामुळे राष्ट् राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं पहिले अगदी बैलगाडीच्या भाषेत सांगायचं फळीफोड आम्ही केलेले. मी मुळातच पहिले विनमध्ये आहोत, आमचे दोन सीटा ऑलरेडी निवडून आलेले आहेत आणि आमचा जिल्हा परिषदेचा सॉरी नगर परिषदेचा अध्यक्षपदाचा निवडणूक उमेदवार हा तरुण आहे आणि तुम्ही त्यांच्या जर भाषणात बघितलं असेल त्यांची भावी वाटचाल कुठल्या पद्धतीने ह्या सगळ्या अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन या शहराचा सर्वांगीण विकास करायचा आणि शहर विकासाच्या दृष्टीने पुढे न्यायचे, असे चांगले विचार असणारी ही सगळी आम्ही कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर उभे केलेले आहेत आणि त्याची सुरुवात चांगली झाली की आमचे दोन नगरसेवक निवडून आले आहेत. आता जर सुरुवात चांगली तर शेवट नक्की चांगला होणार आहे. आमचाच नगराध्यक्ष या ठिकाणी होणार आहे. दोन उमेदवारामध्ये तुलना जर केली तर वयाचा डिफरन्स तुम्हाला तर निश्चित जाणवेलच जाणवेल, त्याचबरोबर काम करण्याचा डिफरन्ससुद्धा जाणवेल. म्हणजे समोरचा उमेदवार जर तुम्ही बघितला तर मला त्यांच्यावर बाकी काही टीका करायची नाही, पण कधीतरी घरातनं बाहेर पडायचं आणि मग लोकांचे प्रश्न सोडवायचे आणि मग आज प्रचाराच्या निर्माण काय बोलावं आणि काय बोलू नये अशी त्यांची अवस्था आहे. तुम्ही अनेक ठिकाणी आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराच्या ज्या मुलाखती पाहिल्या त्या निश्चित बिनतोड आहेत, वरचढ आहेत आणि म्हणून आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन आम आदरणीय अजितदादा पवार हे राजकारणामध्ये काम करतात आणि जिल्ह्याच्या राजकारणात अजित पवारांचंच वर्चस्व आहे याची आपल्या सगळ्यांना जाणीव आहे. पालकमंत्री ते आहेत आणि आम्हाला विकास पाहिजे, आम्ही विकासावर या ठिकाणी मतं मागतोय, त्यामुळं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच सत्ता येईल हे मी छाती ठोकपणे सांगतो.
विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा निवडणुकांना सामोरा जातोय आणि त्याच मुद्द्यावरती या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्याचे सर्व उमेदवार नक्की विजयी होतील असा विश्वास या ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार भाग्यश्री वाडेकर आणि माजी आमदार दिलीप मोहिते मोहिते पाटील यांनी व्यक्त केला आहे. सचिन तोडकर, news eighteen Lokmat, Chakan, Pune.